आमरस बनविताना आंब्यामधून रस काढण्यापासून ते आमरस काळा पडू नये यासाठी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आमरस बनविण्यासाठी बघा इथे मी मीडियम साईजमधले तीन आंबे घेतलेले आहेत. एक बाउल घेऊन त्यामध्ये आंबे पुरतील इतपत थंडगार पाणी ओतून घ्यायचे आणि या पाण्यामध्ये हे आंबे पंधरा ते वीस मिनिट असेच बुडवून ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे आंब्यावरचा जो चिकटपणा आहे, चीक आहे तो निघून जातो आणि आंबा मऊ असेल तर तो टणक होण्यासाठी मदत होते. इथे मी थंडगार पाण्यामध्ये पंधरा मिनिट आंबे बुडवून घेतलेले आहेत. बघा आंबा हलकासा टणक देखील झालेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. आंबा आता आपण कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा इथे मी एक आंबा घेतलेला आहे. सुरुवातीला देठाकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे, कारण त्याला हलकासा थोडासा चीक असण्याची शक्यता असते, तो काढून टाकायचा आहे. आणि आंबा बघा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. थंडगार पाण्यामध्ये आंबा बुडवून ठेवलेला होता, त्यामुळे बघा तो हलकासा टणक झालेला आहे, त्यामुळे इझी आपल्याला तो कट करता येत आहे. आणि शिवाय आपल्याला या आंब्यामधला गर सर्व काढता येतो, फोडीला अजिबात चिटकून राहत नाही किंवा आपले आंब्यामधून गर काढत असताना आपले हात देखील जास्त घाण होत नाहीत. बघा चाकूच्या मदतीने या पद्धतीने आपण लाईन करून घ्यायचे आहेत, बॉक्स करून घ्यायचे आहेत आणि चाकूच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने तुम्ही या पद्धतीने आंब्यामधला सर्व गर काढून घ्यायचे. बघा आपले हात देखील जास्त घाण होत नाहीत, शिवाय जास्त मेहनत देखील लागत नाही. तुम्ही चाकूच्या मदतीने देखील हा आंब्यामधला गर काढून घेऊ शकता. सालीचा गर काढल्यानंतर जो कोयला गर चिकटलेला आहे तो देखील आपण चाकूच्या मदतीने किंवा चमच्याने या पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो देखील गर वाया जाणार नाही. अशा पद्धतीने आपण चाकूने किंवा चमच्याने गर काढून घेतल्यामुळे आपले बघा हात देखील जास्त घाण होत नाहीत आणि आंब्यामधला गर देखील वाया जात नाही आणि झटपट आंब्यामधला गर बाहेर काढता येतो. याच पद्धतीने आपण उरलेला सर्व गर काढून घ्यायचा आहे. इथे मी सर्व आंब्यामधला गर काढून घेतलेला आहे. हा गर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या जारमध्ये आंब्याचा सर्व गर टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या वेलची टाकून घ्यायचे आहेत. वेलची वापरल्यामुळे आमरस चवीला एकदम टेस्टी लागतो. आणि अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आंबा कितपत गोड आहे त्यावरती तुम्ही साखर किती टाकायची हे ठरवून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपण पाच ते सहा बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहेत. आमरस बनविताना बर्फाचे खडे वापरल्यामुळे आमरसचा जो कलर आहे तो कायम टिकून राहतो, अजिबात चेंज होत नाही किंवा आमरस काळा देखील पडत नाही. पाण्याऐवजी बर्फाचे खडे वापरल्यामुळे आमरस अजिबात काळा पडत नाही, त्यामुळे शक्यतो पाणी टाकणं टाळून घ्यायचे आणि बर्फाचे खडे टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी दूध टाकून घ्यायचे. दूध वापरल्यामुळे देखील आमरस एकदम टेस्टी लागतो आणि आमरसला मस्त दाटसरपणा येतो आणि शिवाय आमरस काळा देखील पडत नाही. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि मिक्सरला हा आमरस फिरवून घेत असताना जास्त वेळ आमरस फिरवून घ्यायचा नाही, नाहीतर आमरसचा कलर देखील चेंज होऊ शकतो.
मिक्सरला आमरस बनवून घेतलेला आहे. आमरसची कन्सिस्टन्सी बघू शकता, बघा एकदम मस्त दाटसर असा आमरस तयार झालेला आहे. शिवाय आमरसला शाईन देखील आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही हा आमरस खाणार आहात त्यावेळी बाउलमध्ये सर्व केल्यानंतर त्यावरती तुम्ही थोडीशी तुपाची धार टाकून घ्यायची, ज्यामुळे आमरस खाल्ल्यानंतर पचायला तो हलका जातो आणि आपल्याला त्रास देखील होत नाही. आणि तूप वापरल्यामुळे आमरसची चव देखील एकदम टेस्टी लागते. या पद्धतीने तुम्ही आमरस एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.